आता जवळजवळ आपण काय एक 15 एक शिक्षणाचा जरी आपण एक वारसा पकडला तर 18 वर्षाचा कंटिन्यू, म्हणजे पहिलीपासून तर पार ग्रॅज्युएट, अप्पर ग्रॅज्युएट होईपर्यंत 18 वर्षाचा वारसा आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक समाजाचे पोरगं तुमचे क्लासमेट म्हणून वावरतात. कधी आपण कोणाला का जात विचारून सुद्धा आपण मैत्री करत नाही, एका ताटात घेऊन खातो. मला तर असं असं झालं आहे, मला 10-10 8-8 वर्षांनी कळलं आहे की मी ज्याच्या ताटात जेवलो तो भिल्ला होता, ज्याच्या ताटात जेवलो तो मातंग होता, ज्याच्या ताटात जेवलो तो धनगर होता. जातीचा प्रश्न नाही आहे, विषय फक्त एवढाच आहे की बाबा चार मित्रांमध्ये बसल्यावरती कळतं की तुला फी 600 रुपये, तुला 6,000 आहे, तुला 70,000 आहे, असं का? इंजिनिअरिंगला गेल्यावरती एकाला 1,10,000 भरावं लागतात, एकाला 8,000 रुपये भरावं लागतात. हाही प्रश्न पडतो. मग त्यावेळेस डिफरन्स कळतो. आणि ज्याला 8 भरावं लागतं त्याचा वडील ऑलरेडी श्रीमंत आहे, आणि ज्याला 1,10,000 भरायचे त्याचा बाप तिकडे रोज कष्ट करतोय, सावकाराच्या पाया पडतोय. एवढा डिफरन्स आहे. आज मित्राचंच उदाहरण सांगितलं, ते सेमच आहे की बा तो 600 रुपये भरतोय आणि आम्ही 70,000 7,000 रुपये भरतोय. हा डिफरन्स कळतो की यार आपले काय झालं आहे बा तिथं, फक्त एक कुणबी नाव लागल्यामुळं. आणि पाटलांनी लढा तेवढ्यासाठीच केलेला आहे की असं नाही आम्हाला कोणाचं हिसकून द्या, आम्हाला आमच्या हक्काचं द्या, जे यादीनुसार आहे, जे नियमानुसार आहे, तरतुदीनुसार आहे तेच आम्हाला द्या. आम्हाला कोणाच्या ताटातल्या अर्धी भाकर हिसकून खायची नाही, कोणाच्या तोंडाचा घास पळून आणायचा नाही आहे, आणि कोणत्या जातीशी भांडायचा नाही, आणि कोणाशी वैर पण नाही आमचा. मुळात काय आहे, जो मराठा समाज आहे, ज्याचे शिकलेले तरुण वर्ग आहे, ते सिटींमध्ये फिरतात जॉब नोकऱ्यांसाठी, त्यावेळेस त्यांच्या फक्त तिथं हिंदू मराठा नाव बघून घरी पाठवण्यात येतं की तुम्ही आरक्षणात बसत नाही, तुम्ही फलाण्यात बसत नाही, तुम्हाला हे करावं लागन, ते करावं लागन, अनुभव नाही, आमकं धमकं सगळं. अहो सगळं जो मुलगा 10-10 वर्ष टॉपर होतो, अक्षरशः मी 10वीपर्यंत टॉपर आहे, 10वीपर्यंत टॉपर आहे, 3 पोलीस भरतीचे पेपर दिलेत, पण तिथं पण मेरिटमध्ये नाव लागलेलं नाही आहे. 134 मार्काचा आणि 8 मार्काचा गॅप आहे, समोरच्याला 90 मार्क पडून बी तो आज पोलीस आहे. सगळ्या गोष्टी वडिलांनी शिकवलं, वडिलांचे कष्ट, त्यांनी त्यांचे कष्ट करणार आहे. मराठा समाज असा आहे, कोणा अभिमानाने स्वाभिमानी जगन, पण कोणाचं मागून खाणार नाही आणि कोणाचं भीक मागणार नाही. हे आज पण करे, त्याच्याकडे जमीन असो नसू, तो आहे असा राहतो, कधी कोणाला शोप करत नाही, काही करत नाही. त्याचे पोरं बाळ लेकरा बाळांसाठी तो निम्मरात्र अहोरात्र झटत असतो. फक्त विषय एवढाच येतो की बाबा बाप जे कष्ट करतोय ते पोराच्या वाट्याला येऊ नये, त्यासाठी त्याचं सगळं चाललं असतं धडपड. आणि ह्या कॅटेगरीमध्ये, आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये समाज त्यावेळेस मागं राहिला आहे, तो आत्ता पुढे यावा आणि त्याला काहीतरी परत तरतूद भेटावी आणि त्याला थोडं तरी आरक्षण भेटावं, यासाठी पाटील लढत आहे. आणि पाटलांनी ते काम केलं आहे पूर्ण, आणि त्याचं जिवंत उदाहरण इथं समोर आहेत. काय नाही, रोडमध्ये माझं लक्ष पण नव्हतं, मित्रांनी सहज सांगितलं की बाबा 3 गाड्या आहेत, सरसकट फोटो लावलेत, कशाचे लावले मला कळलं, म्हटलं चला रिटर्न जाऊ परत. मग हे दृश्य बघितल्यावर कळालं की खरंच त्याचा फायदा आहे, 100% फायदा आहे. एक माणूस मराठा प्रांतातनं तुम्ही जर कुणबीमध्ये जाताय तर तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होणार म्हणजे होणार, तो OBCमध्ये मोडतो.
हे ज्या गोष्टी त्याला कळाल्या, त्याच्यासाठी आपल्याला कोणाचं भांडायचं नाही, घ्यायचं नाही. जे तुम्ही पाठीमागच्या नोंदीत काय होतं, वाडवडिलांनी जमिनी विकल्या, त्याच्यामध्ये नोंदी काही हरवल्या. आत्ता पण आपलं लाईट बिल मागच्या दिवशी काल आलं तरी आज सापडत नाही. पण एवढे म्हणजे त्या माणसाला स्वतःच वस्तू सापडायला सुद्धा वेळ लागतात. स्वतःचं आधार कार्ड चार ठिकाणी माणूस शोधतं. म्हणजे जे पाठीमागचे कागदपत्र आहे, जे गहाळ झालेले कागदपत्र आहे, ते लवकर सापडत नाही. आणि ह्या नोंदी ज्या पाठीमागं हरवलेल्या आहेत त्याच नोंदी आपल्याला आत्ता पाहिजे आणि त्या फक्त यादीनुसार लावून घ्यायच्या, दुसरं काही करायचं नाही वेगळं त्याच्यामध्ये.
आणि सहमती सगळ्याचं पाहिजे.
तर भेटायला पाहिजे, तो माणसाचा हक्क आहे. आणि एवढ्या समाजाने रस्ते खाऊन, फस्ते खाऊन, दगडाच्या ठेकरा खाऊन जगण्यापेक्षा तो अभिमानाने स्वाभिमानाने 10%, 20%, 15%, 30% काय असेल ते त्याच्या वाट्याचं त्यांनी खाल्लं, ते स्वाभिमानाने त्याला कधी पण चांगलं आहे. त्याला कोणाचं हिसकावून देऊ नका, कोणाचं मागून देऊ नका, कोणाचं भीक नको आहे. जे आहे ते नियमाने तरतुदीनुसार द्या, हे माझ्यासाठी म्हणणं आहे.
जय महाराष्ट्र.
बरं, यासोबत दुसरा एक प्रश्न आहे.
जय महाराष्ट्र.
ओबीसी आंदोलक म्हणावं का नाही हा खरं कदाचित प्रश्न आहे, पण जे म्हणतात स्वतःला की मी ओबीसीसाठी आंदोलन करतो, त्याच लक्ष्मण हाकेची आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये ते पैशाच्या मागणीसंदर्भात काहीतरी विषय तो तुम्हाला ऐकायला आला असेल बहुतेक.
नाही, मी तसं काय ऐकलं नाही आहे, पण माझं एक म्हणणं आहे, जर मी माझ्या मित्रासाठी भांडतोय ना, मी माझ्या मित्रासाठी भांडतोय तर माझं भांडण कोणाशी असायला पाहिजे?
तर डायरेक्ट सरकारशी भांडण.
जो भांडण सॉल्व्ह करू शकतो त्याच्याशी असायला पाहिजे.
त्याच्याशी.
मी मित्राच्या मित्रासोबत वाद घालून उपयोगच नाही.
नाही.
त्याचा काही तुम्हाला पर्याय भेटणार नाही, काहीच भेटणार नाही, त्याचा अर्थ बी नाही तुमच्यासाठी. मेन विषय आहे, जर तुमच्या दोघांचे भांडण आले, तुम्हाला मिटवायचंय, तर तुम्ही कोणाला बोलणार?
सरकारला.
हा, जो मिटवू शकतो हे त्याला बोलणार तुम्ही. उगाच वाद कशात घालणार बसणार? मित्राच्या भांडणं त्याच्यासोबत आहे, तुम्ही त्याला बोलू शकत नाही, तो मिटून घेणार नाही. दोन केस जरी गेला तर आपण कोणाला सांगतो? त्याच्या आई वडिलांना सांगतो, याच्या आई वडिलांना सांगतो, बाबा मिटून घे. मग जो वरती तुमच्यावर कोण बसलेला आहे, तुमचा काय प्रॉब्लेम बाबा? ठीक आहे, तुम्ही बोला की लक्ष्मण हाकेंचं म्हणणं आहे, ठीक आहे, तो त्यांना दिल्यावर ते आमचं जाईन का, कसं जाईन तुम्ही हे बघा ना पहिले. असं नाही की तुमचे काय नोंदी काय हे करणार आहे का, गायब करणार आहे का? तुम्ही बघा पहिले त्यांच्या नोंदी, मग त्यांनाच द्या. असं नाही की तुमचे मग वर्ग होणार आहे, तुमचे आहे तसेच राहणार आहे ओबीसीचे. लोकांचं भांडण करून देण्यात काय अर्थ नाही आहे. फक्त एवढंच आहे, तुमचं मागणं सरकारला असलं पाहिजे की बाबा ठीक आहे, तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या, पण कोणत्या स्वरूपात देताय ते आम्हाला पण कळवा जरा, त्याचा मोकळा उलगाडा करा, आम्हाला पण कळायला पाहिजे ना की आरक्षण कसं देताय. जर तुम्ही ओबीसीतनं देताय, मग आम्ही ओबीसी आमचं हिसकावून दिलं का, आमच्या टाटातनं दिलं आहे का? हे तुम्ही सरकारला प्रश्न विचारा. तुम्ही पाटलांसोबत वाद घालताय, मराठ्यांसोबत वाद घालताय, गाड्या अडवताय, गाड्या इकडे हे करत, हे चुकीचं आहे ना रिकाम्या गोष्टी. तुम्ही सरकारला विचारा ना प्रश्न, तुमचे पण नेते आहेत तिथं, त्यांना विचारा की तुम्ही सरकारला विचारा. तुम्ही संसदेत बसून तुम्ही आंदोलन करा, हे करा, फलानं करा, नाही. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही आत्ता बी कोर्टात गेले, पोलीस कंप्लेंट घ्यायला गेले तर तुम्हाला लेखी मागतात, मग तसं तुम्ही लेखी अर्ज लिहा.
की बाबा तुम्ही त्यांना आरक्षण दिलं, आम्हाला सगळं मान्य आहे, ते बी आमचेच मराठा बांधव, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. कशा स्वरूपात दिलं? आमचं आरक्षण घेतलं का तुम्ही? आमच्यातनं काढून दिलं का? काय स्वरूप काय बदललं काय ते सांगा तुम्ही. असं दिलं पाहिजे, विचारलं पाहिजे त्यांना.
बरं, जर आरक्षणाने सगळ्यांनाच नोकऱ्या लागणं शक्य नाही, पण काही तरुण उद्योग व्यवसायामध्ये बी आले पाहिजे का? याबद्दल तुम्ही काय सांगा?
मी काय म्हणतोय, सगळ्यांना नोकऱ्या लागावं यासाठी नाही आहे. आणि 10 लोक सारखे उभे राहू द्या तुम्ही, 10 लोकांच्या बुद्ध्या सारख्या नसतात आणि 10 लोक 100-100 मार्कांनी पास होणारे नसतात. प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळी आहे.
बरोबर आहे.
10 पैकी कोणाला 8 पडतात, कोणाला 7 पडतात, कोणाला 5 पडतात, कोणाला 4 पडतात. 5 बोटं सारखे नाही आहे. तुम्ही 10 लोकांचं काय घेऊन बसले? 10 लोकांले तुमच्या मराठा बांधवांमधले कुणबी येऊन 7 लोक जरी लागले, 5 लोक जरी आले तरी तुमच्यासाठी फायदेशीर आहे ना. 5 लोकांचे जरी तुमचे 30-30 हजार रुपये वाचले, किती झाले? 30 5 15, 1,50,000 रुपये वाचले. 1,50,000मध्ये तुम्ही काही करू शकता ना. एका घराचे तुमचे 30,000 वाचताय ना, तो फायदाच आहे. ज्या माणसं त्याला 30,000 कोण का त्याच्या बापाला विचारा की बाबा हे 30,000 जमावण्यासाठी तू किती रात्र कष्ट केले, कसे केले, रात्री पाणी भरायला कधी उठला, काय उठला, कोणाकडनं घेतले का, तो सांगन तुम्हाला त्याचे कष्ट. 30,000 पाहिजे सांगन तो, लाखाचं बोलायचंच नाही.
तर हे आहेत तरुणांच्या भावना.
भरपूर वेळ झाला.